राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये सध्या अंतर्गत मतभेदांचं वारं वाहतंय आणि सध्या या मतभेदांच्या केंद्रस्थानी आहेत पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पक्षातील काही तरुण आणि महत्वाकांक्षी नेत्यांमध्ये जयंत पाटील यांच्याबाबत असंतोष निर्माण झालाय. विशेष म्हणजे हा असंतोष उघडपणे व्यक्त न झालेला असला तरी पक्षाच्या अंतर्गत बैठका आणि निर्णय प्रक्रियेतून तो जाणवतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाकडून काही राजकीय खेळी सुरू असल्याचाही अंदाज वर्तवण्यात येतोय. सूत्रांचं म्हणणं आहे की शरद पवार गटातील अंतर्गत असंतोषाचा फायदा घेत अजितदादा काही माजी कार्यकर्त्यांशी गुप्त संपर्कात आहेत आणि काही तरुण आणि महत्वाकांक्षी नेत्यांना आपल्या गटात सामील करून घेण्याचा प्रयत्न त्यांच्या गोटातून सुरू झाल्याचीही चर्चा आहे. नेमका विषय काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राष्ट्रवादी शरद पवार गटात अलीकडे पुन्हा एकदा अंतर्गत मतभेद डोकं वर काढताना दिसत आहेत. पक्षातील तरुण नेतृत्वांमध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या कामकाजावर आणि निर्णय प्रक्रियेवर नाराजी असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षानं अजित पवार यांच्या वेगळ्या जाण्यानंतर नव्याने संघटन उभं करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र या प्रक्रियेतच अनेक नेत्यांमध्ये अस्वस्थता आणि नाराजी वाढल्याचं बोललं जातंय. जयंत पाटील यांनी स्वतःची प्रदेशाध्यक्षपदी पुन्हा नवनियुक्ती होण्याआधीच अनेक पदांवर नियुक्त्या केल्या आहेत. पक्ष संघटन बांधणीच्या दृष्टीनं हे पाऊल महत्त्वाचं मानलं जात असलं तरी या घाई गडबडीच्या निर्णयामुळे अनेक वरिष्ठ आणि तरुण नेते नाराज झालेत. पक्षात कोणत्याही व्यापक चर्चा अथवा पारदर्शक प्रक्रियेशिवाय पदांचं वाटप झाल्याचं या नेत्यांचं म्हणणं आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वावर नितांत श्रद्धा असलेले काही युवा नेते आता जयंत पाटील यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. नव्या पक्ष संघटनेत नवीन विचारांना आणि नव्या चेहऱ्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा होती, पण निर्णय प्रक्रियेवर एकट्या जयंत पाटील यांचा प्रभाव असल्यानं ती अपेक्षा फेल ठरत असल्याची भावना आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवार गटात सध्या दोन विचारधारेचे प्रवाह दिसतायत. एक म्हणजे पारंपरिक आणि अनुभवसंपन्न नेत्यांचा आणि दुसरा नव्या दमाच्या तरुण नेत्यांचा. या दोन गटांमध्ये विचार भिन्नता असली तरी ती उघडपणे व्यक्त केली जात नव्हती. मात्र आता जयंत पाटील यांच्या कृतींमुळे ती मतभिन्नता चव्हाट्यावर येत असल्याचं स्पष्ट चित्र आहे. जयंत पाटील यांना पदावरून हटवण्याची मागणी काही महत्त्वाच्या मेळाव्यांमध्ये उघडपणे व्यक्त झाली होती. त्यानंतर काही काळासाठी ही चर्चा थांबलेली दिसली, मात्र अलीकडील घडामोडींमुळे ती पुन्हा एकदा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे. पाटील यांच्या कार्यशैलीत बदल न झाल्यास पक्षात मोठ्या फेरबदलाची मागणी तीव्र होऊ शकते हे नक्की. जयंत पाटील हे शरद पवार यांचे कट्टर विश्वासू मानले जातात, परंतु पक्षातील नव्या दमाच्या नेतृत्वाला सहभागी न करता निर्णय घेण्याची पद्धत पक्षासाठी मारक ठरू शकते. त्यामुळे शरद पवार आता कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी हा काळ अत्यंत निर्णायक आहे, कारण एकीकडे पक्ष संघटनेची नव्याने बांधणी सुरू असताना दुसरीकडे नेतृत्वावर उठणारे प्रश्न गटाच्या एकजूटपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. विशेष करून युवा नेतृत्वात तयार होणारी नाराजी शरद पवारांसाठी मोठं आव्हान ठरू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस विलिनीकरणावरून अजित पवार गटात मतभेद असल्याचं बोललं जातंय. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही नेत्यांचं राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी समर्थन आहे, तर दुसऱ्या गटाचा याला विरोध असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा विरोध असल्याचा जोरदार चर्चा आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तारांमध्ये प्रफुल्ल पटेल यांची वर्णी लागू शकते. अशातच दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणाचा मुद्दा आल्यास प्रफुल्ल पटेल यांचा पत्ता कट होऊ शकतो, तर दुसरीकडे जयंत पाटलांमुळे सुनील तटकरे यांना प्रदेशाध्यक्ष पद सोडावं लागू शकतं. म्हणूनच अजितदादा गटातूनच एकत्र येण्याला विरोध आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जयंत पाटील यांच्यावर त्यांच्याच गटातील नेते नाराज आहेत. याच पार्श्वभूमीवर अजित पवार गटाकडून काही राजकीय खेळी सुरू असल्याचाही अंदाज वर्तवण्यात येतोय. सूत्रांचं म्हणणं आहे की शरद पवार गटातील अंतर्गत असंतोषाचा फायदा घेत अजितदादा काही माजी कार्यकर्त्यांशी गुप्त संपर्कात आहेत. काही तरुण आणि महत्त्वाकांक्षी नेत्यांना आपल्या गटात सामील करून घेण्याचा प्रयत्न त्यांच्या गोटातून सुरू असल्याचीही चर्चा आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटात अंतर्गत सुरू असलेलं हे वादळ तात्पुरतं आहे की काही मोठ्या राजकीय भूकंपाची चाहूल हे येणारा काळच ठरवेल. मात्र जयंत पाटील यांच्या भोवती निर्माण झालेलं हे राजकीय वादळ पक्षाच्या पुढच्या वाटचालीसाठी निर्णायक ठरू शकतं हे नक्की. पक्षाची एकसंधता टिकवण्यासाठी शरद पवार आता कोणता निर्णय घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटील यांचं राजकीय करिअर खरंच धोक्यात आलंय असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.